स्वप्न जागृती हा फळभाव तियेचा. आता या ठिकाणी घन अज्ञान म्हणजे अगदी घनदाट अज्ञान, अज्ञानाच्या अनेक गोष्टी सांगता येतात की अज्ञान हे कसं असतं ते. घन अज्ञान म्हणजे अगदी किर्र अज्ञान, जिथे त्या अज्ञानाला आपण म्हणू की काही माणसाला कळत नाही अशा प्रकारचं हे घन अज्ञान. आणि सुषुप्ती हे जे आहे ह्या शरीरामध्ये स्वप्न, जागृती आणि सुषुप्ती. आता आपण कोणत्या अवस्थेमध्ये आहोत? जागृती अवस्थेमध्ये आहोत. पण सध्या प्रवचन ऐकता ऐकता जर एखाद्याचा डोळा लागला तर त्याला काय पडू शकतात? स्वप्न. बसल्या बसल्या पण माणसाला स्वप्न पडतात, पडत नाही असं थोडंच. हो, एकदा कीर्तन करायच्या जवळच एक माणूस बसला होता आता ऐकायला, झोप लागली त्याला, आणि तो कापड दुकानदार होता, झोप बसलेला, झोप लागली, झोप लागली तर लगेच स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये गिऱ्हाईक आलं. गिऱ्हाईक आलं, कपड्याचा रेट ठरला गेला. गिऱ्हाईकाने सांगितलं फाडा फाडा 6 मीटर, तर त्याने महाराजाच्या पायाखालची चादरच फाडली, असे धरून टरा टरा फाडून टाकली. म्हणजे झोप लागली की स्वप्न पडतं, आणि ज्या वेळेला झोप लागते स्वप्न पडत नाही त्याला सुषुप्ती अवस्था म्हणतात, त्याला गाढ निद्रा म्हणतात, त्याला ब्रह्मभाव सुद्धा म्हटलेले. साचची पुढती वीरा जरी न येता स्वप्न जागरा तरी ब्रह्मभाव साचोकारा म्हणून येतात. कारण काय, तो सुखदुःखातीत अशी ती अवस्था असते. गाढ झोप जी असते ना तिथं एकदम आनंदच आनंद असतो. पण डोळा उघडला की आपण पुन्हा संसाराच्या गोष्टीला पकडून घेतो ना, म्हणून त्या कारण देहाचं सुद्धा अज्ञान हे सांगितलेलं आहे, व्यसन. तसे स्थूल देहाचे व्यसन आहे, सूक्ष्म देहाचे व्यसन आहेत, तसं कारण देहाचं सुद्धा अज्ञान हे व्यसन आहेत ना तिथं, हे सांगितलेलं नाही. स्थूल देहाचे परस्त्री परद्रव्य हे व्यसनच आहेत, स्थूल देहाच्या मागे लागलेले हे लागलेलेच आहेत. कारण सूक्ष्म देहाचे काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे आहेतच, आणि ते कारण देहाचं ते अज्ञान, नाहीतर तो ब्रह्मभाव आहे. गाढ झोप ही, पण गाढ झोप काही सगळ्यांनाच लागते, थोडीफार सगळ्यांनाच लागत असेल ना. त्याच्यासाठी शरीर जर जास्त थकलेलं असलं तर गाढ झोपेचा आनंद त्याला मिळतो. पण काहीच करायचं नाही, हो काहीच करायचं नाही आणि नुसतं खात राहायचं, हो मग काय आहे, झोप चांगली लागणार सांगा तुम्ही. चालायचं लुटू लुटू आणि खायचं गुटू गुटू, हो किती काय जे आलं ते खातच राहायचं, गुटू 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 चालूच आहे दिवसभर. आणि म्हणे फिरायचं तर लुटू लुटू.
जसं काय पोटातलं पाणीसुद्धा आणणार नाही असं फिरते लोक, काय काय फिरतात. आणि डॉक्टरने मला फिरायला सांगितलेलं आहे तरी माझं वजन कमी व्हायला तयार नाही, काय करावं मी डॉक्टर साहेब, मी 5 किलोमीटर सायकलवर जातो तरी माझं वजन कमी होत नाही. अरे तुझं जातो तर कमी व्हायला पाहिजे होतं, मग कसं काय जातो? म्हणजे मागं बसून जातो. याला काय फिरणं म्हणतात का? मग तो म्हणला हो चालवायचे का? म्हणले हो चालवावं लागेल. तर हे जे चांगलं ज्याचा व्यायाम होतो त्याला झोप लागून जाते. म्हणून आपण म्हणतो खायला काय कोंडा, झोपेला धोंडा, अशी म्हण आहे. मग चांगला बिछाना असलं तरी नसलं तरी चालतो. चांगला थकला ना माणूस तर ढेकळात पण त्याला झोप लागून जाते, ढेकळात सुद्धा झोपून जातो मनुष्य. पण जर काय त्याचा व्यायाम वगैरे झालेला नसला मग चांगली गाद्यान गालीच्यान कसे बी राहून द्यान, फॅन आणि एसीन काही तरी इकडून तिकडं तिकडून इकडं चालूच असतं त्याचं. हो काय झालं काय ना, झोपायची आहे ना, खाय ना नुसतं, कधी काम नाही कधी काही करायचं नाही, नुसतं आपलं हाणत राहायचं, कशी काय झोप येईल? म्हणजे कामावाले जे लोक आहेत, कष्ट करणारे लोक आहेत, त्यांना खास त्या सुषुप्तीचा काय मिळतो? आनंद मिळतो, गाढ झोप ज्याला म्हणतात, तर ते सुषुप्ती आहे. आता या ठिकाणी मूळ जे आहे ते ब्रह्म आहे. हो, ब्रह्माला त्या ठिकाणी जे हे जे सांगितलंय घन अज्ञान, घन अज्ञान हे अंकुर आहे त्याचं, घन अज्ञान हे अंकुर आहे, म्हणजे असं काय झाडासाठी सांगितलेलं आहे. आणि त्या घन अज्ञानाचा अंकुर सुषुप्ती आहे, आणि सुषुप्तीचं फल काय आहे? स्वप्न आणि जागृती, असा हा संबंध आहे याचा. या ठिकाणी याच्यावर जे कंधारकर महाराजांनी लिहिले ते तुम्हाला वाचून दाखवतो.